कारवडीत लहान लहान या ठिकाणी पाहू शकता आपण. क्वालिटी पहा मित्रांनो. किती किती महिन्याचे आता हे?
या काय तीन तीन चार चार महिने.
तीन तीन चार चार महिन्याचे आहेत. कशा भावाने ते एक एक सिंगल सिंगल?
हिचे सांगायला आठ हजार आहे, तिचे आठ आहे.
हिचे आठ हजार आहेत, हिचेवाले हिचे बी आठ आहे.
आठ आहे.
आणि ते बाजूचे पंधरा पंधरा हजाराचे आहेत मित्रांनो.
त्यांचे पंधरा पंधरा.
लहान कारवडीत पाहू शकता, तीन तीन महिन्याचे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी लहान लहान आलेले आहेत मित्रांनो. वास क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटी. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बाकी तीन तीन महिन्याचे, बाकी पाच पाच सहा सहा महिन्याचे आहेत मित्रांनो. या ठिकाणी व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. एक लहान लहान पारड आहेत मित्रांनो हे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार व्हिडिओच्या माध्यमातून. तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
आपलं राहुल विठ्ठल गायकवाड, नांदूर,
कुठले आपण? नांदूरचे. कुठली खरेदी असते आपल्याला? खरेदी कुठली असते?
खेडेवरची.
खेड्यावरची खरेदी असते. तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे करतात आपण? कॅश व्यवहार होतो का?
Cash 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 and online.
बरोबर. आपलं Online पण होतो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सत्तावन्न
मोबाईल नंबर.
शहाण्णव सत्तावन्न सदोतीस पंधरा एकोणपन्नास.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर दिला आहे. जर कोणाला या ठिकाणी लहान कारवडी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी एक नंबर मित्रांनो. हे तीन तीन महिन्याच्यात व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. बाकी इकडे पण आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो ती ती साईडला गाईंचा बाजार भरतो, बाकी साईडला कारवडींचा बाजार भरतो. लहान कारवडी असतात, तीन तीन चार चार महिन्याच्या कारवडी असतात. पाहू शकता या ठिकाणी पण या सेल झालेले आहेत, बाकी बांधलेले आहेत. हे पहा मित्रांनो, कारवडींची तुम्ही क्वालिटी पाहू शकता त्या ठिकाणी. आठ आठ नऊ नऊ महिन्याच्या कारवडी या ठिकाणी सेलसाठी आलेले आहेत मित्रांनो. बाकी सेल झालेले आहेत या ठिकाणी बांधलेले आहेत. गुलाल टाकलेला म्हणजे हे विक्री झालेले आहेत. बाकी इकडे पण आहेत बरेच कारवडी या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व कारवडींच्या किमती वगैरे सांगणार आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. हे पहा या ठिकाणी पण कारवडी आलेले आहेत. बरं क्वालिटी पाहू शकता आपण. सात सात आठ आठ महिन्याच्या कारवडीत मित्रांनो. हे
येतं का? सात साती वाटे सात आठ.
कसे ते किमतीने?
किमती होय.
हा क्वालिटी वगैरे पाहू शकता मित्रांनो. किती किती महिन्याच्या दादा हे?
या सहा सहा सात सात महिन्याचे.
असं आहे का? काय किमतीत मग?
यांचे सांगायला बारा तेरा सहा आपण सांगतोय.
बारा तेरा हजारच्या भावाने ते. किती किती महिन्याचे ते? सहा सहा महिन्याच्या.
सहा सहा सात सात महिन्याचे.
बरोबर. कुठली खरेदी असते आपल्याली?
आपली खरेदी आम्ही शेत म्हणजे शेतावर घेऊन आम्ही गोट्यावर घेऊन.
शेतावर म्हणजे शेतकऱ्यांची खरेदी असते.
हा,
आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
सोडलेले आहेत, दोन मिनिटं घास खाऊ राहिले.
एवढं आपल्याकडे आता काय सांगायला बारा तेरा, पण आम्ही हिशोबाने देऊ हजार दोन हजार कमी करून.
हिशोबाने करून घेतात.
हा, आम्ही घोडेगाव करतो आणि लोणी मार्केट करतो.
कोणकोणते बाजार करता मग आपण? घोडेगाव आणि लोणी मार्केट करतात. तर आपलं नाव सांगा बरं, नंबर सांगा,
हा, आमचं नाव किरण दातीर, घोडेगाव.
Mobile number.
सत्तर त्र्याऐंशी बारा एकोणऐंशी त्र्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपले कारवडे आलेले आहेत, लहान लहान आदत आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर तेरा चौदा हजाराच्या भावाने ते व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. तर आपल्याला त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे, तर खरेदी करा मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
साती साती वाटे.
जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
या ठिकाणी बरेच मित्रांनो कारवडी आलेले आहेत लहान लहान, पाहू शकता आपण या ठिकाणी. एकच नंबर आहेत मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी घ्यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट देणार आहे, नंबर देणार आहे. दादा कशा भावाने ते
या सांगायला वीस वीस हजार रुपये.
सांगायला? वीस वीस हजार रुपयाने.
हा, हे अकरा अकरा बारा बारा महिन्याचे.
किती किती महिन्याचे ते? अकरा अकरा बारा बारा महिन्याचे आहेत.
हो, आपली इथले शेतकरी जास्त राहुरी तिकडचे.
कुठली खरेदी असते आपल्यावाली? शेतकऱ्यांची खरेदी असते. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
हा हा, आपण घोडेगाव आणि लोणी.
घोडेगाव लोणी बाजार करता आपण. तर किती आणले होते आपण सकाळपासून आज?
हो, दोनच बाजार. आ, बारा तेरा आहे, पाच सहा विकलेत, तर पाच सहा राहिले तिथे.
पाच सहा ते आहेत, पाच सहा विकले गेले आहेत.
हां, हो,
बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसे करतात आपण, म्हणजे कॅश व्यवहार असतो आपल्याला?
यावर हा कॅश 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 ऑनलाईन म्हणतं, ऑनलाईन सगळं असतं.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला त्या ठिकाणी आपल्याला कारवडी भेटणार आहेत.
अ, घरी पण घरी. ओके ओके, हा चालेल. हो,
बरोबर. फक्त कारवडींचा करता का आपण?
हा कालवडी कालवडी हा प्युअर पाहून घ्या मग.
फक्त कारवडी. मित्रांनो आज त्यांच्याकडे अकरा महिन्याच्या कारवडी विक्रीसाठी उपलब्ध. त्यावर पुढे जरा क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, अकरा महिन्याचे आदत आहेत अजून ते.
आता प्युअरच आहे.
जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करा. एका नंबर व्यवहार आहे यांचा बाजारामध्ये, पाहू शकता आपण. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, तर नक्की खरेदी करा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं दादा.
नाव संतोष विष्णू दातीर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठरा अठ्ठ्याऐंशी नव्वद.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तर स्क्रीनवर पण नंबर असतो. जर कोणाला कारवडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हो चालेल.
हे पण आपले आहेत काय?
हा, हे पण आपलं
असं कसे ते भावाने?
हे काय यांचं हे सांगायला सात आठ भाव सांगायला.
हे दोन दोन तीन तीन महिने बच्चे.
दोन दोन तीन तीन महिन्याचे बच्चे आहेत काय? कशा कशा भावाने ते मग?
हे दहाच्या भावानी देऊ, आठच्या भावानी.
दहाच्या आठच्या भावाने. कुठले आपण?
ओळखीचे.
वाडकीचे आहेत का आपण? मित्रांनो वाडकीचे आहेत ते. पाहू शकता क्वालिटी वगैरे, वासरांची क्वालिटी एक नंबर आहे या ठिकाणी. कारवडीत लहान लहान. हे सर्व मेल आहे का फिमेल बी यामध्ये?
हा
फिमेल पण मेल आहे का दोघी? मिक्सर आहे का?
हा दोन.
बरोबर. क्वालिटी वगैरे पाहू शकता मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. प्युअर एच एफ आहेत, एक नंबर आहेत मित्रांनो. तीन तीन महिन्याचे ते लहान लहान. बरेच या ठिकाणी मित्रांनो कारवडी आलेले आहेत लहान लहान. कारण मित्रांनो आपण डेली <laughs> वासरांचा व्हिडिओ बनवतो म्हणून आपल्याला तोंडाचं वासरं येतात, पण हे लहान कारवडीत कशा कशा भावाने जात आहे हे पहा मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. लहान लहान कारवडी या ठिकाणी आलेले विक्रीसाठी. कमीत कमी मित्रांनो या ठिकाणी तीन तीन चार चार पाच पाच महिन्याचे कारवडी दे लहान या ठिकाणी पूर्ण आलेले आहेत. बाकी सहा सात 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 महिन्याचे पण आहेत. एकदम सुंदर कारवडीत मित्रांनो, लहान लहान पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा कशा कशा भावाने ते?
नाही, दहा हजाराच्या भावाने.
दहा हजारच्या भावाने. कुठले आपण?
वाळकीचे तर.
वाडकीचे. आपला हीच का पाटील डेअरी फार्म? बरोबर. मित्रांनो पाटील डेअरी फार्म म्हणून ते चालू आहे. तुम्हाला मी एकदा फोन बी केलता मित्रांनो. पाटील डेअरी फार्म हे वाडकीचे आहेत मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी लहान कारवडी विक्रीसाठी आणलेले आहेत. यांची गाडी या ठिकाणी बांधलेली उभी मित्रांनो. हे बाकीचे कारवडी पण या ठिकाणी बांधलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. पाटील डेअरी फार्म म्हणून त्यांचं वाडकीचे ते. जर कोणाला मित्रांनो कारवडी जर घ्यायचं असेल, गाई घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच त्यांनी कारवडी विक्रीसाठी आणलेले आहेत. क्वालिटीच्या कारवडी आहेत, पाहू शकता आपण.
पाहू शकता.
नाही. हो हो हो.
ते कशा कशा भावाने सेडे?
हे दहा हजाराच्या भावाने.
दहा हजारच्या भावाने. किती किती महिन्याचे असेल हे?
या आठ आठ महिन्याचे.
आठ आठ महिन्याचे. किती आणले होते सकाळपासून?
सकाळी आणले होते त्रेपन्न.
त्रेपन्न आणले होते. किती विक्री मग?
चाळीस विकले.
चाळीस एक विकले, बरोबर. कोणकोणते बाजार करतो आपण?
आपण सगळे बाजार करतो.
संपूर्ण बाजार करतो. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
खरेदी आपली पंढरपाशी, पंढरपूर पाशी, सांगोला बाजार ते.
पंढरपूरचे, बरोबर. यामध्ये फक्त मेल आहे का फिमेल पण आहेत?
मेलच.
फक्त मेल आहेत फक्त. तर मित्रांनो, क्वालिटी एका नंबर आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. या ठिकाणी समोर पाटील डेअरी फार्म म्हणून त्यांचं आलं, वाडकीचे आहेत ते. जर कोणाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून. हे झाले का सेल? हे कशा कशा भावाने दिले ते?
ते तेरा हजार रुपयाच्या भावाने दिले.
तेरा हजारच्या भावाने दिलेले आहेत मित्रांनो. हे किती किती महिन्याचे होते म्हणजे?
त्या एक आठ आठ महिन्याच्या.
आठ आठ महिन्याचे होते मित्रांनो. वाडकीमध्ये यांचं पाटील डेअरी फार्म म्हणून आहे आणि त्या ठिकाणी पण यांची दावा नसते. जर कोणाला या ठिकाणी लहान कारवडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. त्यांचे आज मित्रांनो चाळीस पन्नास कारवडी यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत, बाकी सेल झालेले आहेत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
Mangesh Rajendra Bhalse. mobile Number शहाण्णव तेवीस छत्तीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न.
Mobile number? बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला लहान कारवडी घ्यायचं असेल पाच पाच सहा सहा महिन्याचा, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. वाडकी गावामध्ये पण यांची दावा नसते, पाहू शकता या ठिकाणी. बाकी सेल झालेले आहेत. एका नंबर व्यवहार आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.